गवितेचं शीर्षक आहे आक्रोश मनातील घाव <coughs> मनातील ठाव मनातील आक्रोश ऐकून घेशील का आर मानसा माणूस उंच कराया या ये शिव का मानसा माणूस उंच कराया या ये शिवका ज्याचा वसिला तो का ज्याचा नाही तो फासीला ज्याचा वसीला तो कासीला ज्याचा नाही तो फासीला दिन दुबळ्यांच्या या छळाला बंद कराया ये शिलका आरमानसा माणूस किला उंच कराया ये शिलका खून दरोडे दंगलकारी सही सलामत अत्याचारी खून दरोडे दंगलकारी सही सलामत अत्याचारी झुंजणाऱ्या बलेला आधार देण्या येशील का अर माणसा उंच कराया येशील का दारिद्रे अन भूक बडी बळी राजा का फासावरी दारिद्र्य अन भूक बळी बळीराजा का फासावरी दुनिया तुनिया बड़ी राजाला वाचवया तू येशील का अरमानसा माणूस किला उंच कराया येशील का पुढचं कडव आजही करणी करतो धनासाठी नर जातो आजही करतो धनासाठी जातो अंधश्रद्धेच्या या चक्राला थांबवण्या तू येशील का अर मानसा माणूस किला उंच कराया येशील का महापूर येथे लोकसंख्येचा मग गर्भपात का बालिकेचा महापूर येथे लोक संख्येचा गर्भपात का बालिकेचा लेक वाचवा लेख शिकवा कन्यादाना ये शिलका का हर मानसा माणूस तिला उंच कराया ये का भक्ती मध्ये घुसलाय भामटा प्रसादातही त्याचाच वाटा बत्ती घुसलाय भामटा घुसला प्रसादातही त्याचाच वाटा गोळ्या भाबड्या या जनतेला जागृत करण्या येशील का आर मानसा माणूस केला उंच कराया या येशील का पुढचं अतिशय महत्वाचं आहे जन्मदात्याशी धरून या बोला देव शोधण्या तुरे निघाला जन्मदात्याशी धरून बोला देव शोधण्या तुरे निघाला माता पिताच देव आपुले पूजन त्यांचे करशील काय हर माणसा माणूस केला उंच कराया ये शिलका निसर्गाशी खेळ केड़ खेळून शोधत आहे न पाणी निसर्गासी खेळ खेड़ खेळून शोधत आहे हवान पाणी फुल बाग या सृष्टीवरती फुल वया तू येशील का मानसा माणूस गीला, उंच कराया या येशील का शेवटचं कळव इतिहास घडविणाऱ्यांच्या केवळ जयंत्या पुण्यतिथ्या इतिहास घडविणाऱ्यांच्या केवळ जयत्या पुण्य तिथ्या सदविचाराने पेटून त्यांच्या परिवर्तन तू करशील का अर सा माणूस केला उंच करा या येशील का उंच करा या येशील का उंच करा या का